कोण प्रामाणिकपणे ही सेवा करू शकतं आणि ती अदृश्य शक्ती म्हणजे आणि जी वाताहत झालेली आहे त्याला आत्ताचं विद्यमान सरकार जबाबदार आहे. आणि मग 2 किंवा 3 तारखेला आमचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करू. थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं आहे, परंतु शहर अंतर्गत ते पोचलेलं नाही. आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. की Congres राष्ट्रवादी वेगवेगळीच लढत होती आणि नंतर पोस्टपोल अलायन्स व्हायचा. आज रात्री किंवा उद्या सकाळी आमची फायनल यादी जाहीर होईल. आणि म्हणून kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं.
Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक तब्बल 10 वर्षानं होत आहे आणि त्यामुळं प्रत्येकच पक्षानं मिशन kolhapur महानगरपालिका याचा नारा दिलेला आहे आणि प्रत्येकजण त्यासाठी आता ग्राउंडवरती उतरलेले आहेत. परंतु या सगळ्यात एक पाऊल या मिशनच्या अनुषंगानं Congres पक्षानं टाकलेलं आहे. त्याचं कारण असं, सर्वात प्रथम काँग्रेसनं आपली उमेदवारी यादी जाहीर केली. दुसरी गोष्ट, kolhapur कसं तुम्ही म्हणाल तसं या नारा किंवा हा स्लोगन देत त्यांनी जनतेशी संवाद साधायला आणि हाक घालायला सुरुवात केलेली आहे. स्वतः काँग्रेसचे आमदार सतेज पाटील हे ग्राउंडवरती उतरून लोकांच्या समस्या काय आहेत, त्यांना कशा पद्धतीचं kolhapur हवं आहे हे जाणून घेत आहेत. सकाळी उठल्यापासून ते या लोकांच्यामध्ये मिसळत आहेत. नेमकी काय याच्या मागची भूमिका आहे आणि पुढच्या एकंदरीत गोष्टी काय असतील हे आपण आज जाणून घेऊया. सतेजजी, पहाटेपासून तुम्ही ग्राउंडवरती आहात आणि लोकांशी संवाद साधतायत. काय नेमकं कोल्हापूरकरांना कसं kolhapur हवं आहे, काय बोलतायत?
गेल्या 5 वर्षामध्ये महापालिकेमध्ये नगरसेवक नाहीत. सरकारचा दबाव किंवा सरकारच्या वर्चस्वाखाली महापालिका चालू आहे आणि जी वाताहत झालेली आहे त्याला आत्ताचं विद्यमान सरकार जबाबदार आहे. आणि म्हणून kolhapur कसं तुम्ही म्हणशीला तसं आम्ही या माध्यमातून एक अभियान राबवलेलं आहे की लोकांनी कोल्हापुरातल्या आम्हाला सांगावं की प्रॉब्लेम्स काय काय आहेत आणि आमचा जाहीरनामा हा लोकांकडून आलेल्या सूचनेवर आमचा जाहीरनामा असणार आहे. आणि त्या दृष्टीनं आम्ही सकाळी वॉकिंग करणाऱ्या लोकांना असेल, रोजा कामावर जाणाऱ्या लोकांना असेल, त्यांना भेटून त्यांनाही विनंती करतो की तुमच्या सूचना पाठवा. उद्या परवापर्यंत या सूचना येतील 30 तारखेपर्यंत आणि मग 2 किंवा 3 तारखेला आमचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करू. मेन प्रॉब्लेम कोल्हापुरातले रस्ते. काँग्रेसची भूमिका राहील की खड्डेमुक्त रस्ते कोल्हापुरात करणे, धुळामुक्त शहर हे या ठिकाणी करणे, ट्रॅफिकची समस्या, पार्किंगची समस्या आणि मग रोजगार आहे, पाणीपुरवठा थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं आहे परंतु शहर अंतर्गत ते पोचलेलं नाही आणि मग ती वितरण व्यवस्था बळकट करणे, असे जे काही प्रश्न आहेत त्याला आमचं प्राधान्य राहील.
खरं म्हणजे आपण अनेक निवडणुकांना सामोरं गेलेत, अनेक निवडणुका आपण पाहिल्या, पण त्या निवडणुका आणि 2026ची निवडणूक याच्यामध्ये वेगळं पण काय जाणवतंय?
नाही, वेगळं लोक प्रचंड जागरूक आहेत. लोक प्रामाणिकपणे आपली भूमिका मांडतायत की शहरात रस्त्याची कशा पद्धतीनं हालत झालेली आहे, रस्ते झालेले नाहीत, दुरावस्था काय आहे, हे लोक प्रामाणिकपणे मांडतायत आणि आपली भूमिका ही लोकशाहीचं मला वाटतं हा चांगला योग आहे की लोकशाहीमध्ये लोकांना बोलता आलं पाहिजे. आज आम्ही संवाद साधताना लोक स्पष्टपणे सांगतात की ह्या ह्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहेत आणि म्हणून आम्हाला खात्री आहे की त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
गेल्या 2 दिवसांपासून ज्या काही राजकीय घडामोडी kolhapur शहरामध्ये झाल्या त्याच्यामध्ये आता वंचितनंतर आम आदमी पक्षाने एक वेगळी आता मार्ग निवडत तिसरी आघाडी निर्माण केली. काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने यांनी देखील तिसऱ्या आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला. हे सगळं होत असताना एका बाजूला आपणही सांगत होतं की आम आदमी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याशी आमचा सातत्यानं संवाद चालू होता, पण नेमकं काय असं घडलं की ज्याच्यामुळे त्यांना या तिसरा पर्याय द्यावा लागला?
नाही, मुळात प्रत्येक पक्षानं समजून घेतलं पाहिजे. आता 4चे प्रभाग झालेत, सिंगल वॉर्ड असता तर सीट वाटप सोपं झालं असतं. आता Mahayuti मध्ये देखील बघताय आपण सीट वाटपाचा वाद चालू आहे. आमच्या इथेही 4चा प्रभाग असल्यामुळे एखादी सीट ही थोडी जरी कुमकुवत असेल, मी म्हणणार नाही की कुमकुवत आहे, परंतु ताकदीची असणं, बाकीच्या 3 सीटांना ती ओढून घेऊन जाणारी असणं, असा एक साधारणपणे भौगोलिकदृष्ट्या 4 भागामध्ये 4 सीट असणं, असे काही तांत्रिक विषय होते. आणि म्हणून आम्ही आम आदमी पार्टीला काही प्रस्ताव आमच्याकडनं दिला होता, राष्ट्रवादीलाही काही सीटचा प्रस्ताव दिला होता, परंतु त्यांचा आग्रह होता की आमचे सगळेच कार्यकर्ते सक्षम आहेत, आम्ही उभारलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की मैत्रीपूर्ण आपण लढाई करू, उद्या निवडून तुमचे उमेदवार आल्यानंतर कदाचित पोस्टपोल अलायन्स होऊ शकतं. कारण मागच्या वेळी देखील 10-15 वर्षामध्ये आपण बघताय की Congres राष्ट्रवादी वेगवेगळीच लढत होती आणि नंतर पोस्टपोल अलायन्स व्हायचा. त्यामुळं ठीक आहे, प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की माझा पक्ष वाढला पाहिजे, माझ्या कार्यकर्त्याला बळ दिला पाहिजे. मला वाटते आता राष्ट्रवादी VB साहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्याला चांगलं बळ मिळेल आणि ताकद मिळेल आणि निश्चितपणे त्यांना यश मिळो अशी अंबाबाई चरणी प्रार्थना आहे.
खरं म्हणजे आपल्या Congres पक्षाकडे सुद्धा अनेक इच्छुक उमेदवार होते. इच्छुक उमेदवार आपली उमेदवारी देत असताना प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सगळ्यांनाच समाधान देणं ही तारेवरची खऱ्या अर्थानं कसरत आहे, परंतु दुसरी यादी अजूनही आलेली नाही. असं काय आहे का? कारण Mahayuti ची
नाही, आज नाही, आम्ही काल देखील जाहीर केलं, शिवसेनेची आमची बोलणी अंतिम टप्प्यात आलेली आहेत. आज रात्री किंवा उद्या सकाळी आमची फायनल यादी जाहीर होईल.
अनेक निवडणुकामध्ये आपण म्हणता की अदृश्य शक्ती या नेहमीच माझ्या पाठीशी राहतात, याही निवडणुकीमध्ये अदृश्य शक्ती आपल्या पाठीशी.
सामान्य माणसं हे सामान्य माणसांना माहीत आहे की या शहराची जबाबदारी कुणाच्या हातात द्यायची, कोण प्रामाणिकपणे ही सेवा करू शकतं आणि ती अदृश्य शक्ती म्हणजे kolhapur आतली जनता आहे.
तर एकंदरीतच आज या राजारामपुरीच्या प्रभागामध्ये नागरिकांशी संवाद साधत असताना सतेज पाटील यांनी सांगितलं की कोल्हापूरकरांना कसं kolhapur हवं आहे आणि त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये राजकीय वाटचालीच्या दृष्टिकोनातून जनताच अदृश्य रूपानं आमच्या पाठीशी उभा राहील हा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे.